साहेब यांना विनंती या ठिकाणी करतोय की याच्या जाहीर प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला संबोधित करावं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री शिव छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, नरवीर राजे उमाजी नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्या महामानवानं संविधान लिहिलं, ज्यांच्यामुळं मी आमदार म्हणून तुमच्या समोर उभा आहे आणि ज्यांच्या संविधानाच्या नियमानुसार आमचे अकरा नगरसेवक उभा आहेत, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महान विभूतींना मी कोटी कोटी अभिवादन करतो. पनवेल महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावं अशी विनंती करण्यासाठी मी आज इथं आलोय. या विशाल अशा सभेला मार्गदर्शन करून गेलेले देशाचे राज्यमंत्री, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब, या विभागाचे लोकनेते माननीय रामशेठ ठाकूर साहेब, त्यांचे सुपुत्र पनवेल विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, अत्यंत मनमिळावू, संयमी, लोकांच्या मध्ये सहज मिसळणारे प्रशांत दादा ठाकूर, भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय बाळासाहेब पाटील, माननीय जयजी म्हात्रे, माननीय देशमुख साहेब, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती आपल्या समोर आलेले प्रभाग अकरा मधले उमेदवार माननीय नीलमताई मोहिते, माननीय प्रदीप दादा भगत, माननीय हॅपी सिंग, प्रभाग बाराचे उमेदवार माननीय प्रभाकर कांबळे, माननीय विद्याताई तामखडे, माननीय कुसुमताई म्हात्रे, माननीय दिलीप बाळाराम पाटील साहेब, प्रभाग क्रमांक तेराचे उमेदवार माननीय हेमलता गोवारी, माननीय शीलाताई भगत, युवा नेते माननीय विकास दादा घरत, माननीय रवींद्र जोशी साहेब. व्यासपीठावर सर्व मान्यवर आहेत, माझे सगळे सहकारी आहेत. नावं घ्यायचा विचार होता पण एखाद्याचं चुकून राहिलं, गावाकडे जिल्हा परिषदची निवडणूक आहे त्यामुळे सगळ्यांची नावं घेत नाही. तर इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे कामोठा गावातील सर्व वडीलधारी मंडळी आहेत, युवा मित्र आहेत आणि लाडक्या बहिणी देवाभाऊच्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावरती, तुमच्या पाठबळावरती आपले अकराच्या अकरा नगरसेवक पनवेल महानगरपालिकेमध्ये एक लाख टक्का निवडून जाणार आहेत हे आजच्या सभेवरनं निश्चित होत आहे.
राज्यामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये सरकार काम करताय. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार चौदा पासून केंद्र सरकार काम करताय. मित्रांनो, आपले विरोधक अनेक वेळा भाजपाच्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवरती जाऊन टीका करतात, नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती खालच्या पातळीवरती जाऊन टीका करतात, देवाभाऊंच्या वरती खालच्या पातळीवरती जाऊन टीका करतात. परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला अभिमान यासाठी वाटतो की दोन हजार दोन ला नरेंद्र मोदी साहेब गुजरातचे मुख्यमंत्री झाले, दोन हजार चौदा ला देशाचे पंतप्रधान झाले, गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून बारा वर्ष काम केलं, देशाचे पंतप्रधान म्हणून अकरा वर्ष त्यांच्या पंतप्रधान पदाला पूर्ण झाली. परंतु विरोधकांनी एक रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप दोन हजार दोन ते दोन हजार सव्वीस पर्यंत एकदाही केला नाही. दोन हजार चौदा ला देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री झाले, अनेक टीका टिप्पणी झाल्या, परंतु देवाभाऊवरती महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाकडून देवाभाऊनी एक रुपयाचा भ्रष्टाचार केला असा एकदाही आरोप केला नाही. याचा सार्थ अभिमान भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला आहे आणि तो तुम्हालाही शंभर टक्के असणार. असे नेते मिळणं खूप कठीण आहे. दोन हजार चौदा पूर्वी ज्यांनी या देशामध्ये काँग्रेसच्या सरकारची सत्ता बघितली, प्रत्येक पंधरा दिवसाला एक घोटाळा बाहेर यायचा, दहा दिवसाला एक घोटाळा बाहेर यायचा आणि तो घोटाळा एक लाख कोटीचा, दोन लाख कोटीचा, पंधरा हजार कोटीचा, वीस हजार कोटीच्या पुढे त्यांचे आकडे यायचे. परंतु भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व ना खाऊंगा ना खाने दूंगा अशा तत्वावरती काम करताय आणि त्याच विचारानं रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वामध्ये प्रशांत दादा पनवेल महानगरपालिकेमध्ये काम करतायत, याचा अभिमान आपल्या सर्वांना आहे. अरे रामशेठ ठाकूर साहेब खूप मोठा माणूस आहे, परंतु प्रशांत दादा इतके नम्र आहेत आणि मंत्रालयामध्ये मी त्यांना अनेक वेळा बघतो, त्यांची लगबग फक्त या पनवेलसाठी काय मिळतंय का, कळंबोलीसाठी काय मिळतंय का, खारघरसाठी काय मिळतंय का, नवीन पनवेलसाठी काय मिळतंय का, जुन्या पनवेलसाठी काय मिळतंय का, इथल्या आजूबाजूच्या रायगड जिल्ह्यामधल्या गावगाड्यातल्या लोकांच्यासाठी काही योजना आणता येते का, याच्यासाठी बालदी साहेब आणि ठाकूर साहेब दोघं कायम सातत्यानं जोडीन असतात. कुठं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे जावा, कुठल्या मंत्री महोदयांच्याकडे जावा, सभागृहामध्ये जावा, हे दोघं जण जीवाभावाचे सहकारी मित्र या भागाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी रात्रीचा दिवस करतायत, मेहनत करतायत. आपली जबाबदारी आहे की आपण सुद्धा या नेतृत्वाच्या पाठीमागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे. आता बघितलं, आपल्याकडे नवी मुंबईला एअरपोर्ट झालाय.
जुन्या एअरपोर्टवरती जाताना आपल्याला किती त्रास व्हायचा, किती ट्रॅफिक व्हायचं, किती उशीर व्हायचा हे आपल्याला सगळ्यांनी बघितलंय. अख्ख्या या महाराष्ट्राला अत्यंत जवळची सोय हे नवी मुंबईचं एअरपोर्ट हे आपल्या सर्वांच्यासाठी झालेलं आहे. आणि या एअरपोर्टला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं म्हणून आपले सगळे नेते प्रयत्न करतायत. आणि देवाभाऊनी प्रशांत दादांना शब्द दिलाय की एक लाख टक्के आम्ही ते नाव देणार आहोत. काहीतरी लोक मध्ये आंदोलन करत होती आणि आपले आमदार खासदार सगळे भेटले साहेबांना की आता विरोधक आंदोलन करायला. ते विरोधकाचा धंदाच आहे, एखादा निर्णय व्हायचा म्हटला का इकडे एक बातमी पेरायची, इकडे एक आंदोलन करायचं आणि ती बातमी आली मग धावायचं आमच्या आंदोलनामुळे. अरे तुमच्या आंदोलनामुळे काहीच होत नाही. विरोधक कुठं आता जिवंतच राहिला नाही, विरोधकाकडे कुठली विचारधारा नाही, विरोधाकडे कुठलं विकासाचं काम नाही, अशी पद्धत या सगळ्या विरोधकांची झालेली आहे. आणि आज हे कामोठा कळंबोली, अरे मी दोन हजार दोन ला जेव्हा दहावीची परीक्षा संपल्यानंतर मुंबईला पहिल्यांदा आलो होतो तेव्हा या नवी नवीन पनवेल मधून दादरला आमच्या भावाचं दुकान आहे तिकडं गाडीवरनं जायचो. डाव्या बाजूला बघितलं तर नुसती इथं झाडीच होती आणि नुसतं इथं खाडीचं परिसर होता. दोन हजार दोन साली, दोन हजार पाच ला मला वाटतंय पहिली बिल्डिंग इथं सुरू झाली असेल. आणि या वीस वर्षामध्ये अख्खं शहर डेव्हलप केलेलं आहे. अख्ख्या शहरामध्ये चांगल्या सुविधा दिलेत, चांगले रस्ते दिलेत, पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था हे वीस वर्षाच्या काळामध्ये झालाय. याचं सगळं श्रेय रामशेठ ठाकूर आणि प्रशांत दादांना जात आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवाव्यात. मित्रांनो, आता शहरं मोठ्या प्रमाणामध्ये वाढतायत. पूर्वी महात्मा गांधीजी म्हणले होते खेड्याकडे चला, हा भारत हा खेड्यानी समृद्ध असा देश आहे आणि त्यामुळे खेडी समृद्ध झाली पाहिजेत. गावाकडे लोकांची संख्या खूप होती, गावाकडची लोक शहराकडे जात नव्हती. पूर्वी उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी मानलं जायचं. मागच्या तीस पस्तीस वर्षापूर्वी नोकरीचं ऑर्डर जरी आले तर आई वडील म्हणायचे तू गाव सोडून जाऊ नको, इथं तुझी शेती आहे, तू शेती कर, जनावर आहेत, गाई आहेत, म्हैसी आहेत, शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, तू इथंच राहा, तू इकडे तिकडे जाऊ नको. अशी परिस्थिती तीस चाळीस वर्षापूर्वी होती, कारण शेतीला प्राधान्य होतं. आता शेती कनिष्ठ झाली आहे आणि नोकरी प्रथम झालेली आहे आणि म्हणून आता गावाकडची सगळी लोक शहराकडे यायला लागले. कामोठ्यामध्ये, कळंबोलीमध्ये, खारघरमध्ये, नवीन पनवेलमध्ये या महाराष्ट्रातल्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातली लोक इथं आलेत आणि या शहरामध्ये राहत आहेत आणि इथल्या सगळ्या लोकांना सुविधा देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार करताय. नरेंद्र मोदी साहेबांच्या लक्षामध्ये ही गोष्ट आली की आता शहरीकरण मोठ्या प्रमाणात झालंय आणि आता शहराचा विकास करण्याची आवश्यकता आहे, स्मार्ट सिटी करण्याची आवश्यकता आहे. अमृत नावाची योजना आणली आणि या महाराष्ट्रातल्या चारशे शहरांना केंद्र सरकारनं पन्नास हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आणि त्या पन्नास हजार कोटी पैकी हजारो कोटी रुपयाचा निधी प्रशांत दादांनी आपल्या पनवेल महानगरपालिकेकडे आणलाय. हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं मनापासून आपण आभार मानलं पाहिजे. या राज्यामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. या राज्याची जितकी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या चाळीस टक्के लोक या एकोणतीस शहरामध्ये राहत आहेत. या एकोणतीस शहरांना मोठ्या प्रमाणात निधी दिला पाहिजे, हे धोरण नरेंद्र मोदी साहेबांनी आखलं. इथल्या पाण्याच्या व्यवस्था, इथल्या रस्त्याच्या व्यवस्था, एअरपोर्टच्या व्यवस्था, इथल्या आरोग्याच्या व्यवस्था, इथल्या शाळांच्या व्यवस्था, महानगरपालिकेच्या शाळांना चांगल्या सुविधा, ही योजना केंद्र आणि राज्य सरकारनं आखलेली आहे मित्रांनो. आणि म्हणून आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या सोबत ताकदीनं राहायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे आपल्या अकराच्या अकरा उमेदवार या प्रभागातून निवडून कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आणायचे आहेत. त्यासाठी आपण पंधरा तारखेला कमळ चिन्हासमोरचं बटन दाबण्याची आवश्यकता आहे. कमळाला मतदान म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना मतदान, कमळाला मतदान म्हणजे देवाभाऊंना मतदान, कमळाला मतदान म्हणजे रामशेठ साहेबांना मतदान, कमळाला मतदान म्हणजे प्रशांत दादांना मतदान, कमळाला मतदान म्हणजे बाळासाहेब पाटील साहेबांना मतदान. म्हणजे आपल्यासाठी काम करणारी ही जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला मेहनत घेण्याची आवश्यकता आहे. आता या कामोठे परिसरामध्ये गावाकडची सगळी लोक राहत आहेत बऱ्यापैकी, तर त्या गावाकडच्या लोकांना माझी विनंती आहे, आपली गावं कुणी बदलली? आपल्या गावाला पिण्याचं पाणी कुणी दिलंय? आपल्या गावाला शेतीचं पाणी कुणी दिलं? आपल्या गावाला जाणारे डांबरी रस्ते, आपल्या गावाला जाणारे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, आपल्या गावातल्या जिल्हा परिषदच्या शाळा कुणी चांगल्या केल्या? आपल्या गावामध्ये अंगणवाडीच्या शाळा कुणी चांगल्या मजबूत केल्या? आपल्या गावाकडं आरोग्याची सुविधा, प्राथमिक आरोग्य केंद्र कुणी केले, उपकेंद्र कुणी केली, ग्रामीण रुग्णालय कुणी केली, उपजिल्हा रुग्णालय कुणी केली? हे जे सगळं डेव्हलपमेंट केलंय हे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये झालाय. जो जो गावाकडचा माणूस या मुंबईमध्ये राहतोय, नवी मुंबईमध्ये राहतोय, पनवेलमध्ये राहतोय, आणि त्याचा निम्मा जीव इकडं असायचा, निम्मा जीव गावाकडे असायचा. कारण पिण्याला पाणी मिळायचं नाही, कारण टँकर चालू असायचे. तुम्ही इकडं नोकरीला असल्यानंतर काळजीत राहायचा, माझी आई पाणी कुठून आणेल, माझे वडील पाणी कुठून आणतील, जनावराला चाऱ्याची व्यवस्था काय करतील, शेतीमध्ये पीक आहे ते करपायला लागलाय. आणि मग जीव निम्मा जीव मुंबईत, निम्मा जीव गावाकडं. आता ती परिस्थिती राहिली का गावाकडं? आता नळ चालू केला का पाणी येत आहे. शेतामध्ये चोवीस तास पाणी, बारा महिने पाणी देण्याची व्यवस्था आपल्या सरकारनं केली आहे. मराठवाड्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड नावाची योजना माननीय देवाभाऊंनी प्रस्तावित केली आहे. काही योजना समुद्रामध्ये वाहून जाणारं पाणी मराठवाड्याला उचलून देण्याचा क्रांतिकारी निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतला आहे. मराठवाड्यातला जो जो माणूस या पनवेलमध्ये राहतोय, नवी मुंबईमध्ये राहतोय, मुंबईमध्ये राहतोय, ठाण्यामध्ये राहतोय, कल्याण डोंबिवलीमध्ये राहतोय, त्या सगळ्या लोकांची जबाबदारी आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांची जबाबदारी आहे, विदर्भातल्या खानदेशातल्या लोकांची जबाबदारी आहे की भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीनं आपली गावं बदललेत, आपलं जीवनमान बदललाय, तर मुंबईमध्ये सुद्धा आपण ताकदीनं महायुतीच्या सोबत राहिलं पाहिजे. ही खुणगाठ आपण लोकांनी बांधली पाहिजे. इतका मोठा बदल कधीच कुणी केला नाही.
इतकी मोठी क्षमता कुणामध्ये नाही, इतकं दूरदृष्टीचं नेतृत्व कधी आपल्याला लाभलं नाही आणि ते नेतृत्व आपल्याला लाभलंय तर त्याचा उपयोग करून घ्या. रामशेठ साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला लाभलंय. या परिसरामध्ये कुणा मुलांची ऍडमिशन असली, लोक आम्हाला फोन करतात, आम्ही रामशेठना फोन करतो, आम्ही प्रशांत दादांना फोन करतो, आमच्या गावाकडची पोरं आहेत यांना तुम्ही मदत करा, यांना ऍडमिशन द्या. आमच्या साध्या कार्यकर्त्यांच्या फोनवरनं हे ऍडमिशन देतात, मदत करतात आपल्या सगळ्या लोकांना. लोक कुठं बिल्डरनी कुणी फसवलं, लोक आमच्याकडे येतात, आमचा फ्लॅट ताब्यात मिळाला नाही, आम्ही प्रशांत दादांच्या कानावरती घालतो, रामशेठ साहेबांच्या कानावरती घालतो. कुणी फसवण्याचा प्रयत्न केला की आम्ही इकडं लगेच फोन करतो. ही सगळी लोक आपल्याला मदत करतात, आपल्यामध्ये मिसळून जातात. तर तिकडे अहिल्या भवन सहा कोटी रुपयाचं, एक कोटी माझ्या फंडात दिलेत, प्रशांत दादांनी पाच कोटी रुपये दिलेत इकडं कळंबोलीमध्ये. पनवेलमध्ये मायाका देवीचं मंदिर काय होतं त्या परिसरामध्ये, काही नव्हतं. प्रशांत दादांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला मदत झाली, रामशेठ साहेबांनी आशीर्वाद दिला, आज आपल्याला तिथं एक पवित्र मंदिर आपलं उभा करता आलं. अनेक अशी मंदिर असतील, मला त्याबाबतची इतकी माहिती नाही, परंतु आपल्यामध्ये मिसळून जाणारं नेतृत्व या विभागामध्ये काम करताय, त्यांच्या पाठीमागे उभा राहण्याची आपली जबाबदारी असली पाहिजे. आता गावाकडे जाताना तुम्ही बघितलं, लोणावळ्याच्या तिथे एक मिसिंग लिंक तयार झाली आहे आणि मला वाटतं काही महिन्यामध्ये त्याचा लोकार्पण होईल, आपल्याला जाता येईल. आणि म्हणून मी प्रशांत दादांना म्हटलं की दादा, हा मुंबईला येणारा रस्ता वीर शिंगरोबा धनगरांनी दाखवलाय आणि म्हणून जी मिसिंग लिंक तयार होते त्या मिसिंग लिंकला वीर शिंगरोबा धनगराचं नाव दिलं पाहिजे. आणि म्हणून मी दादांना विनंती केली, प्रशांत दादांनी पहिलं पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नावानं माझ्या हातामध्ये दिलं. बालदी साहेबांनी ते पत्र दिलं, दळवी साहेबांनी पत्र दिलं, थोरवे साहेबांनी पत्र दिलं आणि राज्याचे मंत्री माननीय भरत शेठ गोगावले साहेबांनी पाच आमदारांनी पत्र दिलं की या मिसिंग लिंकला वीर शिंगरोबा धनगराचं नाव दिलं पाहिजे. मित्रांनो, एवढे जीवापाड प्रेम करणारी ही मंडळी आपल्यावरती आहेत, आपल्या लोकांचा सन्मान करणारी आहेत. आपल्या विद्याताईला इथं तिकीट दिलं, ज्या गेल्या पाच सात वर्ष दहा वर्ष सामाजिक काम या भागामध्ये करतायत, त्यांना प्रशांत दादांनी आणि रामशेठ ठाकूर साहेबांनी त्यांना तिकीट दिलेलं आहे, त्यांचं काम त्यांनी बघितलेलं आहे. आपल्या परिसरातले अनेक लोक आहेत, कळंबोलीमध्ये तिकीट दिलेले आहेत अनेक गावाकडच्या लोकांना. तर या सगळ्या बाबीचा विचार करून आपण पूर्ण शक्तीनिशी भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहण्याची आवश्यकता आहे. दुसरा तिसरा कुठलाही विचार गावाकडच्या तर लोकांनी केला नाही पाहिजे, कारण ते पाप ठरेल, पाप ठरेल. आणि ज्यांनी तुमच्यासाठी कामच केलं नाही त्यांना तुम्ही मतदान कसं काय देऊ शकता?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय, एकच मताचा अधिकार दिलाय. या देशातल्या सर्वात गरीब श्रीमंत माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे आणि या देशातल्या झोपडीत राहणाऱ्या माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. म्हणजे तुमच्या मताची किंमत हे बरोबर आहे. जर आपल्या मताची किंमत एक समान असेल तर आपण विचार करून मतदान करण्याची आवश्यकता आहे. पूर्ण देश बदलतोय, मुंबई बदल. मी आता मुंबईमध्ये होतो दोन तीन दिवस. काय मुंबईमध्ये केलाय? माग दहा वर्ष जो दोन हजार चौदा पूर्वी मुख्यमंत्री होता काँग्रेस राष्ट्रवादीचा, आज ट्रॅफिकची अवस्था काय आहे मुंबईमध्ये? पुण्यामध्ये काय अवस्था आहे? पिंपरी चिंचवडमध्ये काय अवस्था आहे? नुसतं बोलून चालत नाही, आपले नेते त्यावरती काम करतायत. आणि म्हणून या मुंबईमध्ये दोन हजार चौदा पूर्वी जो मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये होता त्यांनी दहा वर्षामध्ये तेरा किलोमीटर मेट्रोचं काम केला आणि आपले देवाभाऊ मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदा ला. तिथून आता दोन हजार अठ्ठावीस येत आहे, चारशे पंच्याहत्तर किलोमीटर मेट्रोचं काम पूर्ण होत आहे. हा फरक आहे त्यांच्यात आणि आपल्यात. अटल सेतूचं काम झालं, मुंबईला आपण मंत्रालयाकडे जायचो, दोन दोन तीन तीन तास अडकायचो. गावाकडनं इथं यायला जेवढा वेळ लागायचा तिथं तेवढा वेळ एमजीएम हॉस्पिटल पासून मंत्रालयापर्यंत जायला लागायचा. आता ती परिस्थिती आहे. आता अटल सेतू तयार केला आणि आता गडकरी साहेबांची तुम्ही प्रेस ऐकली नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये गडकरी साहेबांनी घोषणा केली, मुंबई पासून पुण्याला आम्ही दुसरा महामार्ग तयार करतोय जो सातारा रोडला डायरेक्ट जोडलेला असेल, म्हणजे जो अटल सेतू आहे तसाच मार्ग बाहेरच्या बाहेर देण्याची व्यवस्था करताय. विचार करा, पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या महायुतीच्या काळामध्ये जर पुणे मुंबई एक्सप्रेस वे तयार झाला नसता तर आज आपली अवस्था काय झाली असती? काँग्रेस राष्ट्रवादी बिंडोक लोक आहेत, त्यांच्याकडे कुठला विचार नाही, त्यांच्याकडे कुठलं व्हिजन नाही, त्यांना असं कधीच वाटलं नाही आपण रस्ते तयार करावे. आता मोदी साहेब आल्यानंतर मोदी साहेब आणि गडकरी साहेबांनी अख्ख्या देशात रस्त्याचं जाळं तयार केलं. नागपूरवरनं समृद्धी मार्ग देवाभाऊनी तयार केला, आठ तासात आपण मुंबईला येतोय हे कधी आपण स्वप्नात बघितलं होतं का? आता मुंबई टू गोवा जे काही चुकीच्या पद्धतीनं काम चाललं होतं त्याच्यावरती सरकारनं अंकुश लावलाय, ते आता काम पूर्ण होत आहे. शक्तीपीठ महामार्ग नागपूर टू पत्रादेवी म्हणजे कोकणामध्ये आठशे दोन किलोमीटरचा महामार्ग ऐंशी हजार कोटीमध्ये आपला सरकार तयार करताय. आता अठरा तास ज्या महामार्गावर मार्गाने यायला वेळ लागतो ते फक्त आठ तासामध्ये आपला प्रवास होणार आहे. हे आपलं सरकार आहे. पुण्यातून दक्षिण भारतामध्ये जाणारा चाळीस हजार कोटीचा एक नवीन रस्ता प्रस्तावित केला आहे. आता लोकांच्या जमिनी सुद्धा आता हस्तांतरित केल्या जात आहेत, ताब्यात घेतल्या जात आहेत, त्यांना मोबदला देऊ. हे आपलं सरकार आहे. जर सरकार चांगला विचार करून काम करत असेल, बहुजनांच्या हिताचा विचार करत असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती चालला असेल, आपली जबाबदारी आहे आपण पण त्याच विचारानं जाण्याची आवश्यकता आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. तीनशे वर्ष झाली अहिल्यादेवींचा जन्म होऊन आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये अहिल्यादेवींचा इतका सन्मान कुठल्या सरकारने केला नव्हता. नरेंद्र मोदी साहेबांनी दिल्लीमध्ये एक बैठक घेतली दहा मे ला दोन हजार पंचवीस ला या देशातल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना बोलावलं आणि त्यांना विनंती केली की प्रत्येक राज्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा त्रिशताब्दी वर्ष जयंतीचा साजरा झाला पाहिजे. तुम्ही सगळ्या मुख्यमंत्र्यांची फेसबुक काढा, ट्विटर काढा, सगळे हँडल्स चेक करा, तुमच्या लक्षामध्ये येईल की अहिल्यादेवींच्या फोटोचं पूजन, अहिल्यादेवींच्या नावानं college, medical college, engineering college, अहिल्यादेवींच्या नावानं सभागृह, असं देशभर कार्यक्रम झाले. आपल्या सरकारनं तर त्याच्या पुढे जाऊन काम केलं. अरे चौंडीसारखं एक हजार लोकसंख्येचं गाव आहे, आजपर्यंतचा इतिहास आहे. मंत्रालयाच्या मंत्रिमंडळाच्या बैठका, कॅबिनेट ह्या एक तर मुंबईमध्ये झाल्या, दुसऱ्या नागपूरला झाल्या आणि तिसरं मराठवाडा दिनाच्या निमित्तानं संभाजीनगरला झाल्या. परंतु पहिल्यांदा असं घडलं, एक हजार लोकसंख्येची वस्ती असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या जन्मगावात चौंडीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये अख्ख्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक चौंडीमध्ये पार पडली आणि अहिल्यादेवींना अभिवादन दिलं. हे कुठलं सरकार करताय, कोण करताय? अरे जरा खोलामध्ये जाऊन विचार केला पाहिजे. अहमदनगर सारखा जिल्हा या महाराष्ट्रातला सर्वात मोठा क्षेत्रफळाचा जिल्हा, राजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील, राजकीय प्रबल घराणे असणारा जिल्हा. आमच्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ते मागणी करतात मुख्यमंत्री महोदयांच्याकडे, अहिल्या भक्तांची मागणी आहे अहमदनगरचं नाव बदला आणि अहिल्यानगर करा. एक वर्षाच्या आतमध्ये अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर करून अहिल्यादेवींच्या विचाराचा सन्मान आपल्या सरकारनं केलाय. एक ना अनेक काम आहेत. बारामतीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देणं असेल, अहिल्यानगरला नवीन मेडिकल कॉलेज मंजूर करणं आणि त्या मेडिकल कॉलेजला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव देणं असेल, अहिल्यादेवीच्या जन्मगावामध्ये सहाशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचा स्मारकाचा आराखडा तयार करणं असेल आणि त्या स्मारकाला मंजुरी देणं असेल, मुंबईमध्ये मानखुर्दला चव्वेचाळीस कोटी रुपयाचं अहिल्या भवन बांधणं असेल आणि त्या अहिल्या भवन मधून मुंबईची बावीस वेगवेगळ्या प्रकारची खाती चालवणं असेल, अहिल्यादेवींना हे सन्मान देणं असेल, सोलापूरच्या विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव देणं असेल, महाराष्ट्रामध्ये अहिल्यादेवींनी जेवढ्या विहिरी काढल्यात, जेवढे तलाव काढले, जेवढ्या धर्मशाळा बांधले, त्याचं पुनर्निर्माण करण्यासाठी एकावन्न कोटी रुपये देणं असेल, किंवा या महाराष्ट्रामध्ये चारशे मंदिरं जी आहेत, तीर्थक्षेत्र ब जी आहेत, त्या प्रत्येक मंदिराला पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं तीर्थक्षेत्र विकास आराखडा मंजूर करणं आणि चारशे मंदिरांना पाच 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 कोटी रुपये असं दोन हजार कोटी रुपये उपलब्ध करून देणं असेल, हे आपल्या सरकारनं काम केलंय. माझ्या जत विधानसभा मतदारसंघामध्ये एकशे सहा कोटी रुपयाचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्राणी संग्रहालय मंजूर करणं असेल, अशी अनेक कामं आपल्या सरकारनं केलेली आहेत. अरे आता लेटर पॅडवरती तुम्ही बघा, सगळ्या मुख्यमंत्री महोदयांपासून सगळ्या आमदारांच्या पर्यंत, सचिवांच्या पासून मुख्य सचिवांच्या पासून उपसचिवांच्या पर्यंत, तहसीलदार साहेबांच्या पासून कलेक्टर साहेबांच्या पर्यंत, बीडीओ साहेबांच्या पासून जिल्हा परिषदच्या सीओ पर्यंत, ग्रामसेवकापासून मंत्रालयाच्या कक्ष अधिकाऱ्यांच्या पर्यंत, आयुक्तापासून सगळ्या अधिकाऱ्यांच्या, सगळ्या सरकारच्या लेटर हेडवरती पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दीचा लोगो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशाने छापलाय. एकही पत्र अहिल्यादेवींच्या फोटो शिवाय निघत नाही. एवढा सन्मान कुणी केला होता का? गावात साधी जयंती सुद्धा कुणी केली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं तीनशे पन्नासावं राज्याभिषेक दिनाचं वर्ष होतं मागच्या दोन तीन वर्षापूर्वी. अडीचशे कोटी रुपये आपल्या सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनासाठी खर्च केले. तीन तारखेला, तीन जानेवारीला सावित्रीमाई फुलेंची जयंती होती. त्यांचं जन्मगाव आहे नायगाव, शिरवळ जवळ, खंडाळा तालुक्यात, सातारा जिल्ह्यामध्ये. स्वतः मुख्यमंत्री महोदय गेले, जयाभाऊ होते, छगन भुजबळ साहेब होते. तिथं अहिल्या देवींचं शेकडो कोटी रुपयाच्या स्मारकाचं भूमिपूजन केलंय. महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या भिडेवाड्यामध्ये शाळा चालू केली होती त्या शाळेला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिलाय, तिथं काम चालू झालंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकशे पंचवीसावं जयंतीचं वर्ष मागचं आपलं सरकार असताना चौदा ते एकोणीस मध्ये झाला आणि बाबासाहेबांना अभिवादन आपल्या नेतृत्वाने जेवढा केलाय काँग्रेसनं कधीच केला नाही. बाबासाहेबांचं जन्मगाव महू मध्य प्रदेश मधलं, अख्ख्या गावाला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिला, तिथं राष्ट्रीय स्मारक उभा केला. कोकणामध्ये जे अंबडवे नावाचं गाव आहे ते बाबासाहेबांचं मूळ गाव आहे, त्या गावाला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिला, तिथं राष्ट्रीय स्मारक उभा केला. बाबासाहेब कायदा मंत्री असताना दिल्लीमध्ये ज्या बंगल्यात राहायचे तो बंगला केंद्र सरकारनं ताब्यात घेतला, त्या बंगल्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं, राष्ट्रीय स्मारकाचं काम केलं. बाबासाहेबांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्तानं एकशे पंचवीस रुपयाचा ठोकळा काढला, चलनामध्ये आणला, हिंदू मिलची जागा ताब्यात घेतली. देशातलं जगातलं सर्वात मोठं बाबासाहेबांचं स्मारक मुंबईमध्ये उभा राहत आहे, त्याचं भूमिपूजन पंतप्रधान साहेबांनी केलं. नव्वद टक्के काम आता पूर्ण झालंय. याच्यापेक्षा पुढे जाऊन लंडनमध्ये ज्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करायला गेले होते ते घर महाराष्ट्र सरकारनं अडोतीस कोटी रुपयाला विकत घेतला आणि तिथं बाबासाहेबांचं भव्य दिव्य स्मारक उभा केलं. एक ना अनेक विषय. नरवीर राजे उमाजी नायकांचं जयंती सात सप्टेंबरला झाली. आता तिथं दहा एकर जागा, तिथं जागा नाही भिवडी गावामध्ये, शेजारच्या गावामध्ये जागा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मंजूर केली आणि एकावन्न कोटी रुपयाचा स्मारकाचं काम तिथं सुरू आहे. हे कशासाठी मी सांगतोय, जे उपेक्षित आहेत राजे, जे आमचे महात्मे उपेक्षित आहेत त्यांना सन्मान देण्याचं काम केलं आहे. अठरा वेगवेगळ्या समाजाची महामंडळ स्थापन केलेत. अरे आमदार होणं सोपं काम नाही, तिकीट मिळत नाही, जातीचं गणित बघितलं जातं, मेरिट बघितलं जातं. आज या महाराष्ट्रामध्ये शेकडो समाज असे आहेत की जे ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा झाले नाहीत, परंतु देवाभावना त्यांची किंमत कळाली, त्यांना न्याय देण्याचं त्यांनी ठरवलं. वडार समाज, रामोसी समाज, नाभिक समाज, ब्राह्मण समाज, लिंगायत समाज, सोनार, सुतार, लोहार, कुंभार या सगळ्या समाजाला, गुरव समाजाला, नाथपंथी डवरी समाज जे आहेत, देवाचं जे काम करणारी लोक आहेत, छोटी छोटी लोक, डवरी असतील, गडसी असतील, हे सगळे नंदीवाला समाज असेल, मर्याचा गाडेवाला असेल, कडक लक्ष्मीवाला असेल, गोंधळी समाज, या सगळ्या समाजाला अठरा महामंडळ आपल्या सरकारनं स्थापन केलेत. मित्रांनो, या बहुजनाने तर भाजपा सोबतच राहिलं पाहिजे. मंत्रालयात जायचं म्हटलं तर पास मिळत नाही, इकडं तिकडं फिरावं लागतं, आमदारांची ओळख काढावी लागते, सगळ्यांच्याच आमदार ओळखीचे नाहीत. आया बहुजन समाजातली, छोट्या समाजातली लोक मंत्रालयात कधी आली पण नाही, त्यांनी मंत्रालय पण कधी बघितलं नाही, मंत्रालयाला किती मजले त्यांना माहित नाही, मुख्यमंत्री महोदय कुठल्या मजल्यावरती बसतात, मुख्य सचिव कुणाला म्हणतात, हे गावगाड्यातल्या लोकांना माहित नाही. त्या लोकांना देवाभाऊनी आता अध्यक्ष राज्यमंत्री पदाचा दर्जा देत आहेत आणि त्यांना मुख्यमंत्री महोदयाच्या शेजारच्या खुर्चीवरती बसवण्याचा सन्मान आपलं सरकार देत आहे. मुख्य सचिवाच्या बाजूला आपलं गावातलं पोरगं बसल, सुताराचं, लोहाराचं, कुंभाराचं, आणि चर्चा करल, माझ्या इथं महिलांच्यासाठी ही योजना करा, माझ्या विद्यार्थ्यांच्यासाठी ही योजना करा, माझ्या इथं गावाकडची लोक आहेत त्यांच्यासाठी सरकारनं ही योजना करावी. ही ताकद सरकारमध्ये आहे आणि ती आपल्या नेत्यामध्ये आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपण पूर्ण शक्तीनिशी रामसेठ ठाकूर, माननीय प्रशांत दादा, बाळासाहेब पाटील यांच्या सोबत राहायचं आहे, भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सोबत राहायचं आहे आणि हे पुन्हा एकदा शहर विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून देवाभाऊंच्याकडं सर्वात जास्त नगरसेवक हे महायुतीचे आपल्या पनवेल महानगरपालिकेतून निवडून आले पाहिजे, अशा पद्धतीचा चंग बांधून या अकराच्या अकरा उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावं अशी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गोपीचंद पडळकर साहेब, मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतोय आणि आपल्या शुभास या ठिकाणी.